15 जणांची बसण्याची व्यवस्था असणं अपेक्षित आहे. मात्र या ठिकाणी केवळ 11 खुर्च्याच ठेवण्यात आल्या आहेत. Aditya Thackeray यांना भाषणाची संधी देण्यात न आल्यामुळे ते कार्यक्रमाला उपस्थित राहणार नाहीत. Yashwant natyagruha Matunga इथून आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
Worli पुनर्विकास प्रकल्पातील सदनिकाधारकांना आज सदनिकांचं वाटप करण्यात येणार आहेत. mhadaच्या वतीनं Matungaच्या Yashwant Natyagruhaमध्ये या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आजच्या कार्यक्रमाला मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री ajit pawar हे उपस्थित राहणार आहेत. यासोबतच ह्या प्रकल्पाच्या सुरुवातीपासून जे आग्रही होते ते Aditya Thackeray आजच्या कार्यक्रमाला उपस्थित राहतात का हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. <clears throat> समोरची जर आपण आसन व्यवस्था बघितली तर साधारणपणे पहिल्या रोमध्ये 15 जणांना बसण्याची व्यवस्था आहे. याच्यामध्ये Aditya Thackeray यांची देखील खुर्ची आहे. मात्र सध्या या ठिकाणी ज्या खुर्ची मांडलेल्या आहेत त्याच्यामध्ये केवळ 11 खुर्ची आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यामुळे Aditya ठाकरेंसाठीची जी खुर्ची आहे ती या ठिकाणी नाही आहे. सध्या तरी या ठिकाणी कोणत्याही खुर्चीला लेबल लावलेलं नाही आहे. त्यामुळं सध्या समोरच्या रांगेमध्ये 15 खुर्च्या अपेक्षित होतं त्या नाही आहेत. 11 खुर्च्या मात्र या ठिकाणी लावण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे Aditya Thackeray आजच्या कार्यक्रमाला येत आहेत का हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. ABP माझाला जी माहिती मिळाली त्यानुसार Aditya Thackeray यांचं भाषणामध्ये नाव नाही आहे आणि त्यामुळेच ते या कार्यक्रमाला पाठ दाखवणार आहेत अशा पद्धतीची माहिती मिळते. मात्र सातत्यानं या प्रकल्पाअंतर्गत Aditya ठाकरेंचा जो अट्टहास होता किंबहुना प्रत्येक वेळेला त्याचा फॉलोअप घेण्याचं काम असेल हे Aditya ठाकरेंकडून होत होतं आणि त्यामुळेच ते आजच्या कार्यक्रमाला उपस्थित राहतील अशा पद्धतीची शक्यता होती. आणि पहिल्यांदाच eknath shinde आणि Aditya Thackeray एका कार्यक्रमात समोरासमोर येताना आपल्याला पाहायला मिळणार होते. मात्र Aditya ठाकरेंच्या वतीनं जी माहिती मिळते त्यानुसार भाषणामध्ये नाव नाही आहे आणि त्यामुळे ते आजच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार नाही आहेत. कॅमेरामन कृष्णा खापरेसह निलेश बुदावले, ABP Majha, Mumbai.
आज Mumbai मध्ये मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेचा एकत्र मेळावा होतोय. बेस्ट पतपेढी निवडणुकीच्या निमित्ताने ठाकरेंची शिवसेना आणि मनसे एकत्र येत आहेत. आज दुपारी 4 वाजता शिरोडकर हायस्कूलमध्ये हा मेळावा पाहायला मिळेल. बेस्टच्या निवडणुकीमध्ये उत्कर्ष पॅनेल म्हणून दोन्ही ठाकरे बंधूंचे पक्ष एकत्र लढणार आहेत. 18 ऑगस्टला बेस्ट निवडणुकीसाठी मतदान होईल आणि दरम्यान आज होणाऱ्या या मेळाव्याला मनसेचे शहराध्यक्ष संदीप देशपांडे, मनसे नेते बाळा नांदगावकर तर ठाकरेंच्या शिवसेनेचे नेतेही उपस्थित राहतील. मराठी विजय मेळाव्याच्या निमित्ताने 5 जुलैला ठाकरे बंधू एकत्र आले होते आणि त्यानंतर आता बेस्ट कामगार पतपेढीच्या निवडणुकीसाठी शिवसेना ठाकरे आणि मनसे या दोन्ही पक्षांमध्ये युती झाली आहे.